ही आहे सर्पिणी तलवार, जी दिसायलाही सापासारखी दिसते.
जिथे संभाजीराजांना पकडलं गेलं त्या ठिकाणी हे दोघा धारातीर्थी पडले आणि त्या युद्धांमध्ये वापरली गेलेली ही सगळी शस्त्र आहेत. त्यातलं तुम्ही हे शस्त्र
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत शिवाजीनगर येथे, कारण स्वराज्य हिंदुस्थान प्रतिष्ठानतर्फे इथे मराठ्यांचा शस्त्रागार अशा नावाचं एक सुंदर असं प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरसेनापती, सरलष्कर, सुभेदार या सर्व मावळ्यांनी युद्धामध्ये वापरलेल्या जी त्यांची जी शस्त्रास्त्र होती त्याचे प्रदर्शन असणार आहे. आजही त्या शस्त्रांची त्यांच्या देवारात पूजा केली जाते. अशी ही दुर्मिळ अशी ऐतिहासिक शस्त्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर जाऊया तिकडेच आणि त्याचे साक्षीदार व्हाव्यात, ती हत्यारं, ती अवजारं बघूयात ज्यांनी आपल्याला या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी खऱ्या अर्थाने मदत केली. तर चला मित्रांनो, जाऊन बघूयात की हे प्रदर्शन कसं असणार आहे.
या प्रदर्शनाचा प्रारंभ अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने झाला.
इथे तुम्ही बघितलं ना तर सगळ्या म्हणजे जे काही वेगवेगळी घराणी आहेत ते सगळी या शस्त्रांचं जतन करतात आणि ही सगळी घराणी एकत्र आणण्याचं काम स- श्रमिक गोजमगुंडे यांनी केलेलं आहे. म्हणजे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान याचे स- संस्था सर्वे सर्व आहेत ते. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान हे दुर्ग संवर्धनासाठी कार्यरत आहे नेहमी. म्हणजे दुर्ग संवर्धनात आज पंधरा वर्ष झालं आपण काम करतोय. अं, श्रमिक सरांनी म्हण- खूप अं, अख्ख्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या विभागात खूप दुर्गसेवक दुर्गसेविकांची संख्या तयार करून एकजुटीने हे काम पुढं आम्ही चालवतोय. तो आज इतिहास वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर येतो, कोणी चित्रपटातून दाखवतोय, कोणी हे. आपण पण कुठेतरी काहीतरी इतिहासासाठी केलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी गडसंवर्धनामध्ये उतरलं पाहिजे असं वाटतं. आणि जोपासण्यासाठी दुर्गसंवर्धन म्हणजे इतिहास जोपासण्यासाठी दुर्गसंवर्धन हे अत्यंत महत्त्वाचं आहे आत्ताच्या पिढीसाठी. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की कुठली गोष्ट कशासाठी झालेली आहे. आपल्या आज तुम्ही छावा पिक्चर बघितला असेल, आपल्या राजांना कुठल्या गोष्टीसाठी योगदान दिले हे पण मुलांना कळायला हवं. पण धाराऊंना तर ओळखतोच, शंभूराजांच्या दुधाई आहेत धाराऊ.
हे स- हे जे शस्त्र आहेत ते अ, धाराऊ माता गाडे पाटील यांचे दोन मुलं होती, सरनोबत अंतोजी गाडे पाटील आणि सरनोबत रायाजी गाडे पाटील. या दोघांनी संभाजीराजांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना साथ दिली होती. जिथे संभाजीराजांना पकडलं गेलं त्या ठिकाणी हे दोघा धारातीर्थी पडले आणि त्या युद्धांमध्ये वापरली गेलेली ही सगळी शस्त्र आहेत. त्यातलं तुम्ही हे शस्त्र बघत असाल, हे शस्त्र बघा, तुम्ही सुभेदार पिक्चर बघितला असेल, घोरपडीची कथा तुम्हाला माहिती असेल. यशवंतराव घोरपडे यांनी अ, गडसराई करताना ह्या शस्त्राचा वापर केला होता. हे शस्त्र हे अ, शस्त्राचा वापर करून त्यांनी गडसराई केली आणि तिथे वरती चढून त्यांनी मग दोरखाली बाकीच्या सैन्यांना वरती येण्यासाठी पाठवला. ह्या सगळ्या कथा तुम्ही ऐकल्याच असतील, पण जेव्हा आपण समोरून बघतो ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला जेव्हा शस्त्र बघतो तेव्हा आपल्या अंगावरती काटा येतो. म्हणून माझी अशी इच्छा आहे, जे जे आज अ, शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत, त्यांनी प्रत्येकाने आपल्या फॅमिलीला घेऊन आपल्या पुढच्या पिढीपर्यंत हे सगळे शस्त्र, आपल्या राजाचा इतिहास आणि ह्या शस्त्रांचा म्हणजे मी म्हणते प्रत्येक मावळ्याचा इतिहास कळ- कळण्यासाठी इथे आलं पाहिजे आणि एकदा प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. जय शिवराय.
ही जी पूर्ण जी माहिती ही जे या सजे कांकांच्या घराण्यातले शस्त्र आहेत. या सजे कांकांनी जी लढाई केली होती, जे अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जो हत्ती मारला होता या सजे कांकांनी एका अ, ठोक्यामध्ये जो हत्ती मारला होता ती ही तलवार आहे. आणि हे जे पूर्ण शस्त्र जे आहेत आपल्या या सजे कांकांचा पुतुंड्यामध्ये वाडा आहे राजगडच्या पायथ्याशी. राजगडला गेला तर आपल्याला राजगडवरून पण या सजे कांकांचा वाडा दिसतो. ते या सजे कांकांच्या वाड्यामध्ये हे पूर्ण साहित्य त्यांनी ठेवलेले असतात. त्याच्यानंतरनी पूर्ण माहिती जी आहे ते इथं दिलेली आहे त्यांच्या या सजे कांकांच्या वंशवळाची वगैरे. त्यानंतर त्यांचे जे वंशावळ जे आहेत त्यांची पण इथं माहिती दिलेली आहे आपल्याला पूर्ण. त्यांचं पूर्ण जर आपल्याला माहिती पाहिजे असेल शस्त्रगारची वगैरे तर आपले दहा तारखेपर्यंत कार्यक्रम आहे. त्याच्यानंतरनी आपण जे पूर्ण हे शस्त्र प्रदर्शन लावलेलं आहे ते शस्त्र प्रदर्शन नसून हे शस्त्र दर्शन आहे. ह्याची पूर्ण माहिती आपल्या सह्याद्री प्रतिष्ठानचं ऑफिशियल पेज आहे, त्या पेजवर तुम्हाला सर्वांना मिळून जाईल.
हे खाडे घराण्यांतर्फे मांडलेलं हे आहे. हे बाजीराव पेशवे जे आहेत तर त्यांच्या बायको काशीबाई, तर ही त्यांच्या काळातली रवी आहे, ही त्यांच्या वापरातली रेग्युलरची. आणि हा जो पाळणा आहे तर हा पाळण्याचा खांब हा देखील काशीबाई पेशव्यांच्या रोजच्या वापरातली आहे. हा दगडी दिवा आहे आणि हे दगडामध्ये कोरलेलं हे कमळाचं फुल आहे. हे सर्व त्या काळातली दैनंदिन व्यवहार करण्याची नाणी आहे. हा गणपती देखील दगडात कोरलेला आहे आणि हे महाभारताचा एक खंड जो हस्तलिखित मध्ये लिहिलेला आहे आणि हा स्टॅम्प पेपर आहे त्या काळातला. हे लाकडी चाक आहेत गाडीची आणि हा आरसा आहे आणि हा कंदील हा लोखंडाचा आहे. ही रवी पण त्याचीच आहे छोट्या याच्यामध्ये. आणि ही जी पत्र आहे ती सर्व त्या काळातली आहे आणि ही पेशवेकालीन पत्र आहे जे शंकरराव खाडे यांना देण्यात आलं होतं. आणि इथे ह्या दोन कट्यारी आहेत आणि हे त्या काळातले भाले आहेत.
जय शिवराय. अ, हे शिरोळे घराणं आहे. तुम्ही जसं बघताय ही आहे सर्पिणी तलवार, जी दिसायलाही सापासारखी दिसते. समोर पाहिलं तर हिला टोक आहेत. ज्या अ, हिच्याने ज्याच्यावर वार झाला, एखाद्यावर जर हिने वार केला तर अ, त्याला टाकेही घालणं मुश्किल होतं, कारण एकदा वार झाला तर ती ज्या अवयवावर तिचा वार होतोय तो पूर्णपणे म्हणजे फाटून रिटर्न येत होती. हा जर बघितला तर हा अंगरखा आहे जो पूर्णपणे हँड स्टिच आहे. त्याच्यावर जर तुम्ही पाहिलं तर तो सोन्याचं अ, सोन्याचं हे दिसतं, कारण जे काही याचे रेशीम धागे होते ते पूर्णपणे अ, सोन्याच्या पाण्यामध्ये भिजवले जायचे आणि त्यानंतरनं तो बनवला जायचा. अ, वरची पेंटिंग जर पाहिली तर ती इजिप्तची पेंटिंग आहे, जी दोन हजार वर्षापूर्वीची जुनी पेंटिंग आहे आणि ही सिंगल पीसमध्ये आहे, जी परत अ, कोणाकडे त्याची कार्बन कॉपीही नाही, म्हणजे कॉपीही नाही आहे किंवा कोणी पेंटही केलं नाही, बनवलीही नाही आहे. ही जर बघितलं तर ही मराठा धोप आहे. हिचं वैशिष्ट्य असं की ही दिसताना पूर्णपणे स्ट्रेट असते आणि इथे पाहिली तर ही तलवार आहे जी दिसायला कर्व आकारमध्ये दिसते. जय शिवराय.
या संपूर्ण प्रदर्शनातील मुख्य आकर्षणाची गोष्ट म्हणजे खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचा उजव्या हाताचा हा ठसा. म्हसवडच्या श्रीमंत राजमाने घराण्यामुळे हा कोणत्याही रत्नांहून मौल्यवान हा खजिना आपल्याला पाहायला मिळतोय.
स्वराज्य निर्मितीसाठी हातामध्ये राजदंड घेतलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चंदनाचा लेप असलेला उजव्या हाताचा ठसा पाहणं is truly a divine experience. अक्षरशः डोळ्यामध्ये साठवावा असा हा अविस्मरणीय क्षण आणि जणू काही खुद्द राजांचाच आशीर्वाद मिळावा अशी इथली भावना.